हो का, डोनाल्ड ट्रम्प हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष आहे. त्यांनी काय निर्णय घ्यायचा, काय नाही घ्यायचा, हा त्यांचा अधिकार आहे. तो त्यांना तिथल्या जनतेने निवडून देऊन दिलेला आहे. परंतु त्यांनी कुठलेही निर्णय घेतले तर त्याचे पडसाद हे जगाच्या मध्ये अनेक देशांच्यावर होतात आयात निर्यातीच्या बाबतीमध्ये. आणि त्याच्यामुळं ते मधीच निर्णय घेतात, कधी फोन करून आपल्या पंतप्रधानांना शुभेच्छाही देतात, पुन्हा म्हणतात पण बाबा माझा आणि त्यांचे चांगले संबंध आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आता पियुष गोयल पण काही कामाच्या निमित्तानं तिकडं चाललेले आहेत. शेवटी जसं आपण म्हणतो, आपल्या भागामध्ये काम करत असताना एक जातीय सलोखा करावा, सगळ्यांनी जाती धर्माच्या लोकांनी गुण्यागोविंदाने राहावं, तसं जगाचा विचार करत असताना पण जगामध्ये एक चांगलं वातावरण राहावं, पीसफुल वातावरण राहावं, अशी साधारण बहुतेकांची अपेक्षा असते.